नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. तोंड वगैरे हे मी पॅक केलं आहे. आता रिक्षाने चालले स्टँडवरती. कुठं जाणार आहे तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. चला, रिक्षा आली आता.
तुम्ही म्हणाल रिक्षा घेऊन मी कुठं निघाले, तर रिक्षा करून मी चाललेले आहे सांगलीच्या बस स्टँडवरती. आणि कुठं जाणार आहे, काय आहे, सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला आता इथं माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. ह्या दोन मैत्रिणी संगीता आणि वर्षा. तर सरप्राईज अशी ही भेट होती आमची, कारण त्या ना इस्लामपूरवरून निघालेल्या आणि जवळजवळ सांगलीवाडीमध्ये आल्यानंतर त्यांनी मला सांगलीवाडीच्या जरासं जवळ आल्यानंतर त्यांनी मला सरप्राईज असा फोन केलेला की आम्ही आलो आहे आणि नरसिंहवाडीला आम्ही निघालो आहे, तर तू येणार का? मग थोडा विचार केला आणि म्हटलं चला आपण जाऊया. कदाचित ना दत्त महाराजांच्या मनातच असेल की मला यांच्याबरोबर न्यायचं होतं. आणि मी लगेच तयारसुद्धा झाले, पटपट आवरले एक दहा मिनटामध्ये आणि रिक्षा केली आणि स्टँड.
चला वाडीला आलोय. मैत्रिणी मैत्रिणीनं ते बांधलंय. ह्या दोघी इस्लामपूरवरनं आल्यात आणि मस्त आम्ही आता वाडीला दर्शन करायला आलोय. दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचंय. हा नवीन वर्षानिमित्त आम्ही आलोय. आज दोन तारीख आहे. एक तारखेला काही प्लॅन नव्हता असा आणि मला अचानक या दोघींनी सरप्राईज दिले. हा, सरप्राईज व्हिजिट आहे आमची देवदर्शनाची सुद्धा. तर चला आता दर्शन घ्यायचं आहे, नदी बघायची आहे, पाय धुवायचे आहेत नदीमध्ये. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा बरं का. भरपूर गर्दी आहे की नाही वर्षाच्या सुरुवातीला.
हा व्हिडिओ मी शूट केलेला, पण कदाचित मैत्री दिना दिवशी येणार होता म्हणून माझ्या गॅलरीमध्ये तसाच राहिलेला.
किती सुंदर आहे.
तर चला आता आम्ही पोहोचलो इथं नरसिंहवाडीमध्ये आणि बाजारपेठ तर नेहमी फुललेली असते. इथं काही दत्तमूर्ती वगैरे आम्ही पाहिल्या थोड्या आणि त्यानंतर मग रांगेमध्ये आम्ही येऊन उभा राहिलो.
आता आम्ही रांगेमध्ये थांबलोय आणि भरपूर अशी रांग आहे, वरच्या बाजूला पण रांग आहे. तर आम्ही तिघीजणी थांबलोय रांगेमध्ये. पाय वगैरे धुवून आलोय आम्ही नदीमध्ये. नदीला नमस्कार सुद्धा केला. आणि बघू शकता पाठीमागं मंदिराचं बांधकाम सुद्धा, सभामंडपाचं बांधकाम चालू आहे. भरपूर असे पिलर खांब उभारलेले आहेत. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
नवीन वर्षाची सुरुवात होती, त्यामुळे देवदर्शनासाठी भरपूर अशी गर्दी पण जाणवत होती. अगदी कृष्णा तीरावरती सुद्धा ना इथं हो होडीमध्ये बसण्यासाठी सुद्धा गर्दी होती. आम्ही सुद्धा पाय वगैरे धुतले, नदीला नमस्कार केला कृष्णामाईला आणि त्यानंतर आम्ही रांगेमध्ये आलोय आता. आणि भरपूर अशी सभामंडपामध्ये वगैरे गर्दी दिसत आहे, कारण सगळ्यांनाच नवीन वर्षानिमित्त आपण देवधर्मापासून सुरुवात करत असो असतो आणि मलासुद्धा अचानकच मैत्रिणींनी छान असं सरप्राईज दिलं आहे आणि त्यामुळे म्हटलं चला नवीन वर्षाची सुरुवात छान अशी होते. आणि आम्ही आमच्या ग्रुपमधल्या बाकीच्या ज्या चार मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा खूप मिस केलं आम्ही तिघींनी. आणि मी थोडंसं ना इथून तुम्हाला दृश्य पण दाखवत आहे बघा हे पुलाचं. तर अशा पद्धतीनं आम्ही देवदर्शनाच्या रांगेमध्ये थांबलो आहे. आजचं देवदर्शन आमचं खूप छान आणि एकदम व्यवस्थित असं झालं. थोडा वेळ आम्ही सभामंडपामध्ये सुद्धा बसलो.
माझ्या पाठीमागं हे मंदिराच्या आवारामधलं तुळशीचं वृंदावन आहे, बघू शकता. थोडंसं तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही मला, पाठीमागं आहे बघा. खूप सुंदर आणि मस्त असं रंगकाम छान केले त्या. नवीन वर्षाची सुरुवात आणि देवदर्शनापासून सगळेजण सुरुवात करतात. तर आता बघा आम्ही आता वरच्या मजल्यावरती चढलोय, रांगेमध्ये आहे, देवदर्शन घ्यायचं आहे. वर टॉपला आलोय आम्ही आता.
आज मैत्री दिन आहे आणि मैत्री दिनाच्या सर्व मैत्रिणींना अगदी मनापासून शुभेच्छा. आणि माझ्या मैत्रिणींच्यामुळं मला आज छान असं ना दत्तदर्शन घेण्याची संधी मिळाली, योग मिळाला. तर हे हे छान असं ना आजचा योग होता.
इथं वाडीमध्ये ना सांगलीच्या काही महिला आहेत, तर यांचे मी फोटोसुद्धा क्लिक केले आणि चॅनलबद्दल थोडीशी माहिती सांगितली. बहुतेक त्यांनी सबस्क्राईब केले का नाही केले माहीत नाही मला, बघूया. तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये येणार आहे, हा व्हिडिओ येईल नरसोबाच्या वाडीचा, काय कमेंट करा. <laughs> चलो बाय बाय. छान असं नरसिंहवाडीला दत्तदर्शन झालंय आणि आता इथं मैत्रिणी काही मूर्ती आहेत त्यांच्याकडं, तर त्या विसर्जित करायला लागल्या. त्या तिकडच्या बाजूला आहेत कोपऱ्याला. आणि मी म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलावं. छान दर्शन झालं मस्त नवीन वर्षाच्या सुरुवातीला. आणि इथं ना खूप असं हे बांधकाम वगैरे छान केलंय बघा वाडीमध्ये, मंदिर परिसरामध्ये ना हे खांब वगैरे सगळे मस्त असे बांधकाम केले आणि बसण्यासाठी खूप छान असा हा परिसर, एकदम शांतपणानं आपण इथं बसून नामस्मरण वगैरे सुद्धा करू शकतो. तर चला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.